श्री राम श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर प्रवचने पाच ऑक्टोबर अभिमानाची पूर्णा होती हाच खरा यज्ञ पाण्याचा रंग कोणता म्हणून विचारले तर काय सांगता येईल त्याचप्रमाणे भगवंत आहे ज्याप्रमाणे पाहाल त्याप्रमाणे तो आपल्याला दिसेल आपल्यामधल्या विकारांमुळे तो आपल्याला निराळा दिसू लागतो खरोखर भगवंताचे खरे स्वरूप जाणणारे विरळाच ज्याचे विकार कमी त्याला भगवंताची प्रचिती जास्त एकच राम चोहकोडे कसा असेल हे म्हणणे भ्रमाचे आहे सर्व अवतार एका भगवंताचेच आहेत नारायण हा लहानपणाचा अवतार आहे कारण तो सर्वांचा आधी आहे राम हा तरुणपणचा अवतार आणि कृष्ण हा म्हातारपणचा अवतार समजावा भगवंताला जन्म मरण नाही तो तर सच्चिदानंद आहे मग त्याचा जन्म कशाला करायचा असे काही जण विचारतात एका घरामध्ये बाहेरच्या खोलीत पोरे दंगा मस्ती आणि आरडाओरड करत होती आजोबा घरात आहेत हे त्यांना माहीत नव्हते आपण घरामध्ये आहोत ही जाणीव त्या पोरांना देण्यासाठी खाकरा आला नसताना देखील आजोबा नुसते खाकरले ते ऐकल्याबरोबर पोरे लगेच गप्प बसले त्याचप्रमाणे भगवंताला जन्म नसून सुद्धा तो आहे ही जाणीव होण्यासाठी त्याचा जन्म करायचा असतो भगवंत आहे ही जाणीव झाल्यानंतर आपण विषयामध्ये दंगामस्ती करणार नाही आणि तो बेताने भोगू मी जोवर साकारावर प्रेम करतो तोवर भगवंतालाही आकार घेणे प्राप्त आहे जे वेदानं शक्य झाले नाही जिथे वेदांनी नेती नेती केले ते परमात्मा स्वरूप संतांनी जाणले म्हणून त्यांनी भगवंताला सगुणात आणले हा आनंद स्वरूप परमात्मा मिळविण्यासाठी आज आपल्याला सगुणोपासनेची अत्यंत जरुरी आहे माणसाला जे अत्यंत हितकारक आहे ते शांत आणि आनंद स्वरूप असले पाहिजे सत्य स्वरूपाची प्राप्ती झाल्याशिवाय ते मिळत नाही म्हणून भगवंताची प्राप्ती करून घ्यावी विद्वत्ता अभिमान उत्पन्न करते म्हणून विद्वत्ता आणि भगवंताची निष्ठा एके ठिकाणी सापडणे कठीण आहे मी पणाची आणि अभिमानाची पूर्णाहुती देणे हाच खरा यज्ञ हो। कर्म करण्याने खरी सात्विकता उत्पन्न होईल आणि पुढे पूर्णाहुती दिली जाईल अशा प्रकारे सर्वस्व अर्पण करणे हेच यज्ञाचे खरे सार हो। ज्याने स्वतःला ओळखले त्याने भगवंताला ओळखले विकारांच्या अधीन न होण्यामध्ये मनुष्याचे खरे मनुष्य मनुष्यपण आहे भगवंताच्या अधिष्ठानाशिवाय नुसती नीतीही ओरके असते ज्यात परमात्म्याचा विसर पडत नाही ती खरी चांगली बुद्धी आणि तो खरा सतव्यवसाय देवाचे नाम घ्यावे नीती धर्माचे आचरण करावे प्रेमाने वागावे आणि लोकांना मदत करावी यालाच परमार्थ म्हणतात आणि तो प्रत्येकाने मनापासून करावा जय जय राम, महाराजांचा आजचा विचार प्रपंचात जशी आसक्ती असते तशीच रामचरणी ठेवणे हीच रामभक्ती होय प्रपंचात जशी आसक्ती असते तशीच रामचरणी ठेवणे हीच रामभक्ती होय जय जय राम